सिद्धपेटावर काहीसं सुखाचं आणि शांत जीवन त्यांना अनुभवता आलं. कालांतराने निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ता यांचे जन्म झाले. हळूहळू मुलं मोठी होत होती. आईवडिलांना मिळणाऱ्या उपेक्षित वागणुकीचा प्रत्यय यथावकाश मुलांनाही यायला लागला होता. दारी लावलेला थोडासा भाजीपाला, थोडंफार धान्याचं पीक आणि आणि इंद्रायणीचं उदंड पाणी यावरतीच कसाबसा निर्वाह चालू होता. पण सगळ्या कुटुंबाची वृत्ती की नाही मुळातच सात्विक होती. सर्वजण तीर्थयात्रेला जायचं ठरवून नाशिकजवळच्या त्र्यंबकेश्वर इथे निघाले. त्र्यंबकेश्वरच्या वाटेत रस्ता चुकल्यामुळे निवृत्ती एका गुहेत शिरला. तिथे त्यांना त्यांच्या नाथपंथीय गुरूंचा लाभ झाला. कसा ते ऐकूया. चुकून मी शिरता गुंफे आत, चुकून मी शिरता गुंफे आत, लाभले सद्गुरु गहिनीनाथ.
चुकून मी शिरता गुंफे आत, चुकून मी शिरता गुंफे आत, लाभले सद्गुरु गहिनीनाथ, लाभले सद्गुरु गहिनीनाथ. चुकून मी शिरता गुंफे आत, चुकून मी शिरता गुंफे आत. गोरक्षांचे जे शिष्योत्तम, प्रशांत जेथे वसला आश्रम, जन्म जन्मीचे हरले मम श्रम, शिरी ठेविता हात. चुकून मी शिरता गुंफे आत, चुकून मी शिरता गुंफे आत. सर्वांगासी विभूती लेपन, शैली शृंगी चिन्हे धारण, दत्त दत्त मुखी नामोच्चारण, सिद्धनाथ पंथात. चुकून मी शिरता गुंफे आत, चुकून मी शिरता गुंफे आत. अहिन कुल गोव्याघ्र त्या स्थळी, वैरभाव धरून विचरली. गजसिंहाची मैत्री जमली, धन्य तेथची मात चुकून मी शिरता गुंफे आत, चुकून मी शिरता गुंफे आत. सुखी केले मज विद्या शिकवुनी, धन्य झालो दत्त दर्शनी. सुखी केले मज विद्या शिकवुनी, धन्य झालो दत्त दर्शनी. सिद्ध शाबरी मंत्र साधनी केले सप्त दिनात, चुकून मी शिरता गुंफे आत, चुकून मी शिरता गुंफे आत. लाभले सद्गुरु गहिनी नाथ, लाभले सद्गुरु गहिनी नाथ, चुकून मी शिरता गुंफे आत, चुकून मी शिरता गुंफे आत.